दवाखान्याबाहेरच्या त्या मेडिकल स्टोअरवर बऱ्यापैकी गर्दी होती. मी माझ्या आईच्या गोळ्या घेण्यासाठी रांगेत उभा होतो. माझ्या पुढे एक साधारण सत्तर पंच्याहत्तर वर्षांचे आजोबा उभे होते. अंगात मळका सदरा, धोतर आणि पायात तुटलेली चप्पल. हातात डॉक्टरांची चिठ्ठी घेऊन ते मेडिकलवाल्या पोराकडे केविलवाण्या नजरेने बघत होते. मेडिकलवाला म्हणाला, काका, या चिठ्ठीतली दोन औषधं आणि एक सलाईन आहे. टोटल आठशे पन्नास रुपये झाले. ते आजोबा गडबडले. त्यांनी खिशात हात घातला. एक लहान कापडी पिशवी काढली. त्यातल्या नोटा मोजल्या, परत मोजल्या. हाताला कंप सुटला होता. आजोबा म्हणाले, बाबा, माझ्याकडं पाचशेच आहेत. तेवढ्यात जेवढं येतील तेवढीच औषधं द्या. मेडिकलवाला त्रासून म्हणाला, अहो काका, डॉक्टरांनी ही सलाईन आत्ताच्या आत्ता लावायला सांगितले आहे. अर्धी औषधं नेऊन काय करणार? पेशंट दगावेल ना. हे ऐकून त्या आजोबांच्या डोळ्यात पाणी तरळलं. ते निमूटपणे बाजूला झाले आणि भिंतीला टेकून उभे राहिले. मला राहवलं नाही. मी पुढे झालो. मी म्हणालो, आजोबा, काय झालं? पैसे कमी पडले का? आजोबांनी माझ्याकडे बघितलं. डोळे पूर्ण भरलेले होते. होय र बाळा, म्हातारी आतमध्ये शेवटच्या घटका मोजतेय. डॉक्टर म्हटले ही बाटली लावली तर दोन दिवस जास्त जगल. पण मग घ्या की औषध, पैसे नसतील तर मी देतो. आजोबांनी नकारार्थी मान हलवली. नको बाळा, परकं धन पचत नसतं गरीबाला. मी बघतो कोणाकडनं उसने मिळतं का. आजोबा, तुमच्या मुलाला फोन करा की तो पाठवेल पैसे ऑनलाईन. माझ्या या प्रश्नावर आजोबांच्या चेहऱ्यावर जे भाव आले ते बघून माझं काळीज हललं. बाळा, त्यालाच फोन लावण्यासाठी मगाशी बाहेर आलो होतो. तो म्हणाला, आता वय झालंय तिचं, कशाला फुकट पैसा घालवताय? जितकं जगायचं तितकं जगली ती. तुम्ही सरळ गावी निघून या, मला रजाच मिळणार नाही आता, असं म्हणून त्याने फोन कट केला. मी सुन्न झालो. ज्या आईने पोटच्या गोळ्याप्रमाणे वाढवलं तिच्या जगण्या मरण्याच्या वेळी मुलाला रजा आणि पैशांची काळजी वाटत होती. मी म्हणालो, मग आता तुम्ही काय करणार? काय नाही बाळा, आमच्या नशिबात हेच वाढून ठेवलंय. जमिनीचा तुकडा विकून त्याला इंजिनियर केला. साहेबाची नोकरी लागली, पण साहेब होताना माणूस व्हायचा विसरला माझा पोरगा. आता पाचशे रुपयाची औषध घेऊन जातो, उरलेलं देवावर सोपवतो. पन्नास वर्ष सोबत होती म्हातारी. आता शेवटच्या प्रवासात तरी तिला वेदना नको व्हायला म्हणून ही धडपड.